मंत्र्यांच्या उपस्थितीत जनजाती गौरव यात्रेचा समारोप. जनजातीय योद्ध्यांचा इतिहास माहिती व्हावा यासाठी काढली जनजाती गौरव यात्रा. 1.5 लाखपेक्षा अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यात आला योद्ध्यांचा इतिहास. नंदुरबार व धुळे जिल्ह्यामध्ये इतिहासाची जनजागृती, गौरवशाली इतिहास सांगणारी ही गौरव यात्रा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आयोजित जनजाती गौरव यात्रा संपूर्ण नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 10 तालुक्यांमध्ये जनजाती समाजाचा गौरवशाली इतिहास पोहोचवण्याच्या उद्दिष्टाने काढण्यात आली होती. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात असंख्य क्रांतिकारक व नागरिकांनी बलिदान दिले. त्यामध्ये जनजातीय योद्ध्यांचा देखील मोठा सहभाग होता. याच क्रांतिकारकांचा इतिहास, जनजाती समाजाचा गौरवशाली इतिहासाची आठवण करून देणारी ही जनजाती गौरव यात्रा संपूर्ण नंदुरबार व धुळे जिल्ह्यामध्ये इतिहासाची जनजागृती करत होती. ही यात्रा जिल्ह्याभरात 62 पेक्षा अधिक महाविद्यालयात तसेच 1 लाखपेक्षा अधिक नागरिकांपर्यंत पोहोचवली आहे. तसेच जनजाती समाजाचा गौरवशाली इतिहास सांगणारी ही यात्रा 10 तालुक्यांमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहामध्ये जाऊन गौरवशाली इतिहास सांगत होती. जिल्ह्यातील सर्वच गावांमध्ये स्थानिक आदिवासी समाजाकडून यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत यात्रेचा समारोप करण्यात आला.
आयोजित जनजाती गौरव यात्रेच्या समारोप प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आपल्या महाराष्ट्र व्यासपीठावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येने माझे विद्यार्थी मित्र, भगिनी आणि प्राध्यापक. रावला पाणीचा आपल्याला सगळ्यांना इतिहास माहित आहे की ज्या ठिकाणी जालेनी खऱ्या अर्थाने धर्मजागरणाची, राष्ट्रीय कार्याची जी चळवळ सुरू होती, भूमीची पूजा करणार म्हणजे ते तिकडून माती घेऊन या रथामध्ये त्या मातीचं पूजन तालुक्यातील वेगवेगळ्या महाविद्यालय, शाळा आणि
ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतला, चळवळीमध्ये भाग घेतला आणि ज्यांनी भाग घेतला त्यांचं असं प्रामुख्यानं नावं वगैरे कुठे घेतली जायची नाही, त्यांचा इतिहास माहीत नव्हता, त्यांचं नाव कोणी घेत नव्हतं. परंतु आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब सत्तेवर आल्यानंतर त्यांनी बघितलं की वेगवेगळ्या समाजाचे जे स्वातंत्र्य लढ्यामध्ये किंवा चळवळीमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतलाय, ज्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी शौर्य गाजवलं, त्यांचा सुद्धा इतिहास लोकांच्या समोर आला पाहिजे, त्या समाजासमोर आला पाहिजे आणि त्यांना सुद्धा मान सन्मान मिळाला पाहिजे. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण जनजातीमध्ये गौरव दिवस साजरा करायचं आपण ठरवलं आणि या जनजातीचा गौरव दिवस साजरा करत असताना आपण देशामध्ये वेगवेगळे जे स्वातंत्र्य सैनिक आणि चळवळीत भाग घेतले त्या सर्वांचे वेगवेगळ्या ठिकाणी पुस्तकं, प्रदर्शनं आपण विद्यापीठांमध्ये, वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये आपण त्या ठिकाणी हे लावलेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या शौर्याची गाथा आपण वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी आपण प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांचा इतिहास आपण लोकांसमोर आणला, वेगवेगळ्या कॉलेजच्या समोर आणला.
राहुल सुतार, धडगाव प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.